खूप सुखात आहे. खूप मस्त आयुष्य आहे माझं.
रिअल लाईफ मायलेकी एकत्र करणार स्क्रीन शेअर. सोनाली सनायाच्या मायलेकचा टीझर रिलीज. तर मंडळी चला मग जाणून घेऊया मायलेकच्या टीझर बद्दल.
माझी स्वप्न, माझी मुलगी मायरा नाव आहे तिचं.
नमस्कार मंडळी, मजेत ना? आशा करतो मजेत असाल. आपण पाहता टकाटक फिल्मी अस्सल मराठी वाहिनी.
She loves running.
माझी मम युके मध्ये इंडियन क्युझिनचा फेसच बदलून टाकला.
आई आणि मुलीचे नाते हे सर्वात जवळचे आणि विशेष म्हणजे खासच असते. या नात्यामध्ये आपल्याला अनेकदा घनिष्ठ मैत्रिणीचं नातं पाहावयास मिळते,
तुम्ही बघाच. आणि कितीही त्रास झाला ना, ती फाईट बॅक कर.
तर अनेकदा ह्या मैत्रीत रुसवे फुगवेही पाहावयास मिळतो. याच गोड मैत्रीतल्या नात्याची गोष्ट उलगडणारा मायलेक चित्रपट येत्या एकोणीस एप्रिलला प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे.
I love you mom.
I love you too.
आई आणि लेकीच्या नात्याची गोष्ट सांगणारा या चित्रपटाचा टीझर नुकताच प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. सध्या ह्या टीझरची चाहत्यांमध्ये जोरदार चर्चा सुरू आहे.
Boyfriend?
No mom, ew.
या टीझरमध्ये सोनाली खरे आणि सयाना आनंद यांच्यातील सुदृढ नाते या टीझरमध्ये दिसत आहे. यात आईला जितके मुलीचे कौतुक आहे तितकेच कौतुक आणि विश्वास मुलीलाही तिच्या आईबद्दल आहे. या चित्रपटात उमेश कामतही प्रमुख भूमिकेत आहे. सोनाली एका शेफच्या भूमिकेत दिसते. एका आई आणि मुलीचे नाते कसे असावे या चित्रपटातून आपल्याला पाहावयास मिळणार आहे. आई आणि लेकीच्या हळव्या नात्यावर भाष्य करणारा मायलेक चित्रपट येत्या एकोणीस एप्रिल पासून थिएटरमध्ये प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे.
Stop mom यार.
मायरा, एक मिनिट थांब ना.
सोनाली आम्ही सनाया या दोघी रिअल लाईफ मध्ये मायलेकीच आहेत. ब्लूमिंग लोटस प्रोडक्शन सोनाली सरावगी प्रस्तुत या चित्रपटाच्या प्रियंका तन्वर या दिग्दर्शिका आहेत.
Hi.
Boyfriend.
Myra, stop it.
Sonali Khare या चित्रपटाची निर्मिती असून कल्पिता खरे आणि बिजल आनंद चित्रपटाची सहनिर्माते आहेत.
अगं मायरा,
या चित्रपटाच्या माध्यमातून मराठी सिनेसृष्टीत अनेक दिग्गज कलाकार प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत.
मी खूप सुखात आहे. खूप मस्त आयुष्य आहे माझं.
मायलेक चित्रपटामध्ये अभिनेत्री सोनाली खरे, सयाना आनंद, उमेश कामत, विजय आनंद, शुभांगी लाटकर, संजय मोने, महेश पटवर्धन, वंश अग्रवाल हे कलाकार प्रमुख भूमिकेमध्ये दिसणार आहेत.
माझी स्वप्न, माझी मुलगी मायरा नाव आहे तिचं. She Loves running.
या चित्रपटाच्या निमित्ताने रिअलमध्ये मायलेक रिअलमध्ये एकत्र पाहावयास मिळणार आहे.
माझी मम युकेमध्ये इंडियन कुझिनचा फेसच बदलून टाकली.
हा एक कौटुंबिक चित्रपट आहे. हा चित्रपट प्रत्येक मुलगी आणि आईला जवळचा वाटेल असा हा चित्रपट असून सर्वांना चित्रपटाबद्दल उत्सुकता आहे.
तुम्ही बघाच. आणि कितीही त्रास झाला ना, ती फाईट बॅक करेल.
तर मंडळी, तुर्तास इतकंच. तर आपल्याला काय वाटतं मायलेक या टीझर बद्दल हे कमेंट करून जरूर कळवा
I love you, mom.
I love you too.
व टकाटक फिल्मी वाहिनीला सबस्क्राईब करा. नवनवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करा. तुमची व तुमच्या प्रियजनांची काळजी घ्या. जय महाराष्ट्र.
Boyfriend?
No, mom, ew.